तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ऑपरेशन सिंदूर चे शेगावात सेलिब्रेशन, नागरिकांचा पेढे वाटून फटाके फोडत जल्लोष. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर मध्यरात्री एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचा खात्मा केला. ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकची बातमी समाज माध्यमांवर झळकल्यानंतर सकाळपासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. सायंकाळी शेगावात आधार आघात संघटनेच्या वतीने मंदिर परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत भारतीय सैन्य दल आणि पंतप्रधान मोदींचा जय जयकार करत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सरकारने पाकिस्तानला अशी अद्दल घडवावी की भारतावर वाकडी नजर करताना पुढचे 10 जन्म पाकिस्तानला विचार करावा लागेल. आम्ही सर्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
आज जी पाकिस्तानवर स्ट्राईक झालेली आहे, त्यासाठी आम्ही सर्व आधार आघात संघटनेच्या वतीने भारतीय लष्कराचं अभिनंदन करण्यासाठी आणि हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इथे एकत्र जमलो आहोत. पहलगाममध्ये जे 12 एप्रिलला नराधम हत्याकांड केलं होतं आतंकवादी लोकांनी, त्याच्या विरोधात भारतीय आर्मीने आज जे चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्यासाठी सर्वत्र भारतामध्ये जणू आज दिवाळी आहे, आनंदोत्सव आहे. आणि त्याचबरोबर पहलगाममध्ये जे शहीद झाले होते त्यांना आज खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आपण वाहत आहोत. त्यासाठी आम्ही आज आधार आघात संघटनेच्या वतीने संपूर्ण शहरामध्ये आमची छोटीशी एक रॅली काढली आणि भारत माता की जय, वंदे मातरम या सर्व घोषणा दिल्या. त्याचबरोबर मिठाई वाटप करून हा आजचा आनंदोत्सव आम्ही साजरा केला.